प्रधानमंत्री जनधन योजनेचा लाभ घेतलेल्या लाभार्थ्यांनी या योजनेसाठी सरकारचे आभार मानलेत. योजनेसाठी अगदी सोप्या पद्धतीनं बँकेमध्ये खातं उघडून मिळालं, तसंच या योजनेतून अनेक योजनांचा थेट लाभ खात्यात मिळाल्याची प्रतिक्रिया लाभार्थ्यांनी दिली आहे.
पासून माझा बँकेशी व्यवहार आहे. तसं मी बँकेकडनं मुद्रा लोन म्हणून 20,000 रुपये पहिलं कर्ज घेतलं. 20पासून तर मी आता 1,25,000पर्यंत कर्ज घेतलं आहे. त्या कर्जात म्हणजे मला बऱ्याचपैकी माझा खूप फायदा झाला आहे आणि माझं कर्ज पण चांगल्या पद्धतीने म्हणजे फेड होतं आहे. तर मला त्याच्यामधून मला 25,000ची मदत पण मिळाली. याच्या 25,000ची मदत मिळाली मला कोविडमध्ये. तर त्यातनं बी मला म्हणजे चांगलाच फायदा झाला आहे. आणि बँकेला म्हणजे व्याज कमी असल्यामुळे तर त्या व्याजामधून म्हणजे आपला म्हणजे आर्थिक खर्चही वाचतो आणि व्याजाचा पैसाही म्हणजे कमीत कमी बाहेरून घेतलेल्या पैशापेक्षा बऱ्यापैकी फरक पडतो.
तर हे खातं जेव्हापासून माझं बनलं तेव्हापासून आतापर्यंत प्रधानमंत्री जे स्वच्छ भारत मिशन आहे त्याचे शौचालयाचे पैसे 12,000 तिथे आले. त्याच्यानंतर मी इकडे तेंदू संकलन करणारा मजूर असल्यामुळे त्याचेसुद्धा तेंदूचा बोनससुद्धा त्या खात्यामध्ये आलेला आहे. त्याच्यानंतर प्रधानमंत्री आवास योजनेचे जे 1,48,000 रुपये आहेत ते सुद्धा माझ्या खात्यावरती आले आहेत. असे आतापर्यंत 4-5 योजनांचे माझ्या खात्यावरती पैसे आलेले आहेत आणि हे माझं एक मजबूत खातं, विश्वसनीय खातं आणि एका विश्वसनीय बँकेचं खातं असल्यामुळे मी आज या खात्यालाच म्हणजे माझं एक प्राथमिक खातं बनवलेलं आहे.